नमस्कार मराठी मंडळी, लोकसभा उमेदवाराच्या गाडीवर दगडफेक, तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. राज्यात सध्या लोकसभा निवडणुकीच्या काळात अनेक राजकीय घडामोडी घडत आहेत. भारतात तिसऱ्या टप्प्यातील मतदान पार पडले, तर आता अहिल्यानगर जिल्ह्यात धक्कादायक घटना घडली आहे. वंचित बहुजन आघाडीच्या शिर्डी लोकसभा मतदारसंघातील उमेदवार उत्कर्ष रुपवते यांच्या गाडीवर दगडफेक झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार उत्कर्ष रुपवते या त्यांचा प्रचार दौरा आटोपून परत येत होत्या. रात्री दहा वाजता प्रचारसभा आटोपून त्या अकोले तालुक्यातील चितळवेढे गावाजवळ आल्या. यावेळी अज्ञात लोकांनी त्यांच्या गाडीवर दगडफेक करत हल्ला केला. हल्ला करणारे दोन जण असल्याची माहिती आहे. या हल्ल्यात गाडीचे मोठे नुकसान झाले आहे. सुदैवाने उत्कर्ष रुपवते या सुखरूप आहेत. तर याबाबत तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.